नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं World with Sakshiच्या न्यू व्लॉगमध्ये. सो पार्ट 1 आपला अपलोड झालेला आहे, पार्ट 2 येतोय आणि तो खास रानातली जंगल सफारी असणार आहे आमची गावची. सो खूप एन्जॉय करत जातोय आम्ही, तुम्ही पण एन्जॉय करा. आणि रानातले रस्ते बघा कसे आहेत, जंगलाच्या वाटा वाटा काढून आम्ही लोक गेलोय. सो ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. हे बघा आंबे काढायला.
चोरी करायला चाललो.
हा, so बघा हे बाबा आहेत, हे आम्हाला आता रस्ता दाखवत आहेत आंबे आणायला. ते आमच्या बरोबर आलेत आणि तुम्हाला दाखवते बॅक बॅक कॅमेऱ्याने. एक मिनिट थांबा, परत पिशवी ठेव डोक्यावर. हे बघा फुल गावरान. हे बघा इथून जंगल आमचं चालू होतं असं सर्व.
अरण्य जंगल अभयारण्य.
पप्पा, आज आपल्याला माकडं दिसलेली ना, मांजरं.
आता अरे.
अरे येत आहे की नाही?
अजून धुताय.
ए, चल ये, लवकर वर.
दाखव. हे बघा हाऊस पण तेवढी आणि पात्या कापते, चहाच्या पात्या. हे बघा पूर्ण रान आहे इथे. ह्याच्यातून आता आम्ही आंबे सोडायला चाललोय.
नाहीतरी तुडवाल.
हा पायाखाली. अरे काय काढतात, दगडी बिगडी काढतात की काय ह्या?
अरे हे संकेत.
नाही परत ते लोक थांबायचे.
चला.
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 चल गा.
बघ बाई, लय घाण आहे इथं.
हगलंय नाही कोण.
चिखल आहे ना पण.
हे बघा इथून जायचंय, असे रस्ते आहेत जंगलात जायचे. चल.
ऐ गं,
बापरे किती काटे आहेत.
उगाच आल्यासारखं वाटतंय.
परी झाड डायरेक्ट पाठी नको टाकूस.
अरे दीदी, इथून उतरणार कशी?
चल उतर, इथूनच गेले ना ते. हा मग उतर. हा, चल.
पहिले काटे कुठे आहेत?
हे बघा रस्ता बघा कसा आहे, दगड.
ते गेले पण.
हा चल चल चल.
अरे हट.
मंद आहेत रे दोघं पण.
हे दगड रस्त्यातून जातोय, आता बाहेर आलो.
लावायला पाहिजे होता, डोळ्याला काय लागलं तरी काही होणार नाही.
डायरेक्ट माळ्यातून. हे बघा दोघं आलेले इथे. हा कशाला आलेले आहेत? करवंद, करवंद काढायला. हे आत्ता सगळं पावसामुळे सगळं झाडी बिडी दिसत आहेत, नाही तर मे महिन्यात आला तर पूर्णच्या पूर्ण तुम्हाला प्लेन दिसेल इथे. आणि करवंद असतात खूप सारी. वाव काय भारी व्ह्यू येतो इथे. हे बघ मामी, मस्त येतोय, मस्त रान आहे असं.
काठी लावतात.
चला, आणि बाबा सांगतात आम्हाला रस्ते. सो त्या मॅपनुसार आम्ही लोक जातोय.
अजून खूप वरती जायचं आहे आम्हाला. अजून दोघं जण आलेत नाही, त्यांच्यामुळे थांबलाय मामा. हे बघा, पाठी आहेत सगळे. परी.
हाय.
हाय.
हे सगळं चिखल
कसला
हे आवाज येतोय ना?
उडवला. ऐ, ते पॅन्ट सगळे चिखलने माखले.
हा बघा, तुम्हाला आवाज येतोय?
काय?
ऐ, तुझी पॅन्ट सगळी चिखलने माखली.
कसला आवाज आहे?
माझी बाई ग, सोड, जाऊ दे.
हा. वरपर्यंत. म्हणून बोले चप्पल उडवते सगळं.
चप्पल.
चायला माझीच सँडल घालायला पाहिजे होती.
ऐकू किती लांब आहे तुझं पण.
चप्पल बघ.
माझं बघू दे. माझ्यामध्ये दिसणार नाही.
याने चिखल आणि ह्या चपलेने नाही उडत, ह्या चपलेने नाही उडत चिखल.
नाही आवडत.
मला घे.
चला.
लांब आहे.
अगं परी असती.
बाई, काटेचे झाडांना हात लावशील ना, पकडशील आणि काटे टोचून घेशील.
चल वरती
आणलाय ना.
चल.
आणलाय, रुपार फोटो पण फोन आणलाय.
उगाच आलं असं वाटतंय.
वाव, हे बघा, पूर्ण जंगल आहे.
वर येत आपलं धनगरवाड्यावर येत.
धनगरवाड्यावर थोडी येणार आहे मी.
चालेल बाळा, पण घातली तर तुला कोण ओरडणार आहे?
बापरे, रस्त्यात ना संपत आहे बघा, चारी साईडने काय नाही.
<laughs>
हे बघा, हे लोक पुढे पुढे चाललेत.
कॉमेडी करते रे तू मामी.
काय काटे आता हे बघ, इथं जंगलात घुसतोय आपण दीदी.
हो, ओ my God, क्या है इधर?
अब जंगल ही जंगल है, जंगल में मंगल.
अयो
अरे मला हात दे.
दे ये.
गावठी भेटेल.
अहो, याची टरकणार आहे पॅन्ट.
अभी हम जंगल है, अभी हम जंगल में गए,
हे फक्त पॅन्ट फाडू नको हा, मी हलकी शिलाई मारली.
जंगल सफारी.
चलो, अब ये जंगल सफारी में जाते.
जाणार तुझी पॅन्ट. असे चढायला लागलं तर तुझी पॅन्ट.
आता ह्या रस्त्यातून जायचंय, रस्ता कुठूनच नाहीये, तर हे रस्त्याने जायचंय.
तुझं काय म्हणणं आहे? मी काय तुला द्यावी ती?
चालेल मला.
अजिबात नाही.
I am always happy.
मीच कंगालपती आहे.
बिचारी गरीब आहे ती.
हा, सध्या मी गरीबच आहे.
शी, काय लागलंय?
हे इथून नीट या.
चला
अकाउंट बॅलन्स झिरो आहे माझं सध्या.
ते दाखव. एक झिरो बॅलन्स आणि एक
ए बाय, हात दे.
ये.
ओरिजिनल बॅलन्स.
तू चढतो पहिले.
अगं अगं, रस्ता नाही. हा.
ए, अटकली अटकली.
थांब थांब. हा हा, आले.
कोण अडकलं?
ये.
अटकली का मग?
ये.
तिथे रॉंग घातले त्याच्यामुळे.
सोड, काढ ती चप्पल.
नको, काटा लागल, चल वर.
आई, मला पण काटे आहेत की काय?
इथं आता घर असं मारला तरी बा मारू चोटला.
हा, आता पहिला घरी गेलो मार आणि मग नदीवर जाऊया.
बघू दे आम्हाला तुम्ही कसे मारता ते.
शिव्या नको.
आता कुठल्या पण चपला तुझ्या पायात नाही आता ह्या अशा चालण्यामध्ये.
अगं उभा राहा, उभा राहता येत का तुला?
किती वर जायचंय?
वरती आहे.
मुंबई आहे, रस्त्यात चाललंय.
थांब.
लई चप्पल स्लिप होते.
हा, हे बघा.
सॉलिड.
चल. कधी पण नाही ये, स्वतःची चप्पल घालून यायची.
आलीस या.
नाही, चप्पल स्लिप होते, पाठी खिचते सगळं.
आला आला आंब्याचा आला चल.
आला.
हवा हवा आंबा, हवा आंबा.
अयो बापरे,
काटे कुठे लागतात सगळे.
अशी आता गडगडून खाली गेली असती.
म्हणून खाली गेले
हे बघ खाली डायरेक्ट तिथे बाहेर आहे.
इथून वाट आहे वाट जाणार.
तेच.
एक्झिट उधर आहे.
आणि काय
आलीस?
आली आली.
आहे ना,
अरे बाबा, बाई उतरताना नीट उतरलं पाहिजे.
हा.
हे काय पडले
आंबे काढण्यासाठी आंबे पाहिजे याच्यासाठी, एवढे आंब्यासाठी बघा.
आंब्यासाठी
येऊ नका.
ट्रायबल आंबे आवडतात.
चल हे हो उचल इकडे.
एवढा हापूस भेटतो तरी.
चलो
आईला पॅन्ट.
बघा चारी साईडला जंगलच जंगल आहे. बापरे, हे बघा खाली.
ए
झालं झालं त्यांचं काय बघ वर कच्च्या कोण काढ
आता हे आंब्याचं झाड फायनली भेटलंय आम्हाला.
बाई, मला भीती वाटते इथे.
परी तो आंब्याचा हे जे आता अंदाज त्याच्यावरचा
हे बघा फायनली आंब्याचं झाड भेटलंय. आता इथे आंबे बघू.
काढा इथे एक नंतर जमा करा.
अय्यो काय आहे हे?
पडलेले खराब करू ते पाडतात तेच घे.
हा, हे आजोबा आंबे काढतायत आणि आम्हाला पकडायचे आहेत ते आंबे. कुठे? तिथे पिऊ, तिथे जा पिऊ, संचय इथे जा.
तो बघा काका समोर.
अरे जा ना तिथे.
हा
तो बघा तिथे आंबा त्यांनी पाडलाय आता.
हे घे परी, हे घे, हे बघ.
मग कच्चे आंबे कुठे ठेवू?
तू टाक सगळे एकत्र.
नाही, पिक्के साईडला ठेव. हो थांब.
नाही जमणार वाटतं.
तो बघ
आपण आहे ना.
पिऊ, चढायला जमेल तुला?
हा मग ये तू पहिले ये,
हे आंब्याचं झाड आहे.
ही झाड ओली असणार रे.
ते जमा करून जमा करायला आहे. ये.
थांबा काका.
हा झालं ये घे.
आता झाड लावा जरा आंब्याच्या आजूबाजूला, म्हणजे असं एवढं लांब
चांगला आहे.
हा बघा एक आंबा भेटलाय चांगला आहे.
यायला लागणार नाही.
हा
लावलंय ते
बाग बाग चांगला आहे. जा फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ.
संकेत तिथं उभी नाही का?
फोटो काढ, भाऊ बोलतात फोटो काढ.
तुम्हाला काय बोललो फसवलं मग.
परी हे घे,
हे घे
हा घे, हा एक घे. आणि हे बघ पियुष दाखव.
हे घे.
हे बघ, जा लवकर
अरे पिऊ जे
हे घे दादा.
सोड जा.
शीक तोंडाला लावू नका.
त्या साईडला
अगं लाव, गोरी होशील.
शिवाय इथे माशी.
परी कोणत्या पण झाडाला पुसू नको, खा जाईल. आता इथून वरती जायचं नाही, दगडी नाही काय, फक्त माती. अय्यो पिऊ उठ जरा एक मिनिट.
नाही नाही चांगलं आहे, वासाही चांगला आहे.
अय्यो हे बघा
जा याने
हे आंबे
आजी पिशवी आणा.
चढायला वर आंबा आहे काय दिसतोय काय चढून काढायला?
दिसला तरी पाहिजे, मग समजेल आंबा.
खाली बसा, पूर्ण बसा डोपरावर.
हा ठेव.
आता पियुष वरती चढतोय
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, या घरात
आंबे काढण्यासाठी.
थांबा थांबा थांबा.
ना.
हे त्याला वजन नाही होणार रे.
तुझ्या घरात नाही पाणी घागर
रशी आणायला पाहिजे होती.
मला नाही हा.
उतानी रे गोपाळा ए.
हळूहळू.
हे पिऊ असती.
पियुष, हळू.
या साईडला पाय ठेवा.
ये.
नीट पकड.
ती पडे.
छोट्या फांद्यानं पकडू नको. मी इथूनच
आणि असं वरती चढ.
ये. उतरताना कसा उतरेल तो?
हो, चढला.
उतरूया ना, आहे ना. पहिलंच पयू दिसते का बघ, पाय
पहिलं मच्छी चावते.
आई.
सरकणारा.
त्या वरती चढला. आता बघू कुठे याला पडते.
चावतायत ना केंबऱ्या?
आई ग बोचाला सावधान.
दिसतात कुठे बघ पहिले.
आंबे दिसत आहे.
सगळे पाणी दिसतंय.
पानच दिसतात पण आंबे दिसतच नाहीत.
अजून हलव.
आहे.
ते बघ, ते चढले.
बाई.
असते.
हो का?
मी इथून इथं नाही चढू शकत.
आणि हे बाबा चढलेत वरती.
मी इथून इथं नाही चढू शकत.
आई.
वर चढायला सांगतो.
चढणारी गेली ना.
इथून बघा आंबे मग तसा पडला असता.
पकड काका, हळू.
तुझे आलं त्याच्यात. अरे पाडू नको रे.
त्यांची काय बघ.
कुठे? अरे हाय बघ, हे बाबा बघा काढतायत.
जरा की
जा दादा खाली.
उंच आहे.
अरे खाली जा ना दादा, वरती काय येतोय?
लोणच्याला होईल ना.
चल.
अरे, लोणच्याला आबा चांगला आहे तो.
मग
हा पडलेला.
काय आला?
नाही, पण लोणच्याला पडलेला चालतो.
ए तो बघ, तो बघ आंबा. हा बघा आंबा दिसला तुम्हाला?
आता पकडाय. ए दादा, तो बघ खाली लोंब खेळतोय.
गिरकी आणले त्यांनी.
हो.
अरे बघ, हे बघ, जा ना खाली उतरा ना तुम्ही, वरती का आलाय?
अरे चला ना, या ना.
जावा.
मला वरती बोलवले.
चला
ए, तिकडे
ए दादा.
चला.
नाही, इकडून जा.
चल, पिशवी घेऊन खालीच झाला, खालीच ते लोक पाडतात.
चला, तुम्ही व्हिडिओ मध्ये येणार, खाली जावा.
आम्ही जमा करणार आहे.
आंबे गोळा, आंबे जमा करणारी माणसं आणले.
हो.
म्हातारी कामगार.
म्हातारी कामगार ते म्हातारी कामगार.
तुझ्या आईचा घो.
म्हातारी कामगार.
म्हातारी कामगार.
तुझ्या आईचा घो, म्हातारी कामगार.
म्हातारी कामगार.
हो, तुम्हाला 300 रुपये देणार दिवसाचे.
अजिबात नको तुमचे 300 रुपये, तुम्ही पण नको.
दे दे बाबा, दे. नाही, दे दे, 300 रुपये दे.
दे दे, हा चल.
दे.
मला 200 दिले तरी चालतील.
म्हातारी मानलो.
एक क्वार्टर येईल.
पिऊ इथे बा.
चायनीजची सोय होईल माझी.
असं म्हणजे
हा, मग चालेल, व्हेज खाऊ.
हे बघा, हे आंबे गोळा करतायत दिसतायत, बाबा काढतायत.
इथे माशाला घेऊन गेलो का?
आमच्याकडे माकड होता, तो एक गेला, पण दुसरा माकड आहे तो चढत नाही.
हे आता पाऊस पडलाय ना, म्हणून ते चिकचिकीत ना आता वर चढायला.
हे ते बा, दोन आंबे पडले. ए परी, ते बा, ते उचल आंबे. पुढे जा, पुढे जा, इथून जा, जा इथून. ए <laughs>
तिला जेवण दिसतंय.
पैशाची भाजी दिसते ना.
हे तुझ्या पायाखाली बघ, तो तिथे पण आहे. हा.
दादा, कुठे आणले आंबे? पडते ना.
झाड हे ओढ आहे, काय सरकतो याच्यावरून.
खाली ये, खाली ये.
हे बघ, हा बघ, हे लवकर या इथे. परी, हा बघ.
हा, पुढे ये, पुढे.
परी, पुढे पुढे ये, या सरळ, या सरळ, लवकर सरळ. हा बघ, हा बघ, पुढे ये, पुढे ये, या पुढे ये. हा तो बघ आंबा, उचल हस्ती उचल. हा दाखव इथे. हा वाव, व्हेरी गुड, जा.
तो बघ, दादा पाठीवर पडला.
दादा, दादा पडला, ते पण आले.
नको काय, खूप लागेल बोटाला तो कापलाय.
कुठे पडले?
नाही पडला, तू ठेवून जातो.
पडला की आवाज कसा येतो तो?
हा पडला बघ.
नाही नाही पडलाय, मोठा आवाज आहे.
पडला.
नाही रे,
नाही पडला त्या झाडीत. कधी पडला ना काढतो घे.
हो खराब पडलाय.
तू दिंडा घे.
हाच
धर.
गावची पद्धत.
आता हा काढतोय आंबे.
50 झाले काय?
आणि ती उचलायला नाही ती बघा, ही तुम्हाला मॅक्सीवाली बाई दिसते, ती सुपरवायझर आहे. आंबे फक्त सांगणार कुठे पडले.
ते सांगणार.
अरे हट ना.
ते पावना गावचे आहेत, मासारी कामगारांचे सभासद.
भावना.
ए बाई, हे चावतायत लेशी बाबा.
नाही.
काय ओंबील ना, ओंबील आहे तो ओंबील.
हा
बोंबील नाही ते पाखर.
बोंबील नाही कोंबड्या.
चिकुट चिकुट.
हो काका हळू.
काय टाळा बोलतोय तू, घाबरू नको.
घाबरू नका ना, आस्ती करा, नाही भेटले तरी चालतील.
छोटा आहे. हा
कच्ची आहे, तयार नाही.
मग काढ ना.
काठी घे इकडची पुढ्यातली त्या बघ.
हे ती बघ.
पण उचल,
संकेतला जीव आहे काय?
दे ते दे.
हा झालं, बघितलं जीव आहे का बोल, काठी टाकला.
त्यांचे काय करतोस काय?
अरे काठी टाकली ना, आंबा काढायला काढला.
हे ती आईची आहे, शिव्या घालल.
चला हे बघा,
आम्हाला 4 आंबे भेटले
बाई
पडला
टोटल.
हा
पडला. हे घे,
इकडे पण आहे, पण तो तुझं पोचणार नाही.
ते कच्चे असतील ते न्यायाचे नसतील तर आईला ठेवून द्या, लोणचं कर, गणपतीला कामाला येईल.
काय काय कच्चेच आहेत.
इतके आम लेके जाएगा.
कच्चे आहेत काय 10-12 तरी?
आहेत कच्चे आहेत खूप.
नाही कोण नेत नसेल तर मग आई लोणचं करल गणपतीला.
हा
अरे बाबा तुझे पाय दुखले.
लागलो.
इकडे यायला काय जमत?
ठीक आहे ना, इथे आहे काय?
हा तो तोच.
हात लावू, जाऊ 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 नको पुढे.
हो नाही,
शोधतात कुठे आंबे आहेत.
ये खाली
तिथे वरती पण हे बघ, हे बघ, इथे समोर पण आहे वर.
खाली ये लटकत.
पण हा दांडा घे ना मोठावाला.
कसं वाटतं बरी?
खांदीला पकडा,
किती आंबे घेतले?
बसा खाली, बसा खाली, बसा.
खांदीला पकडलं काय?
खूप सारे. खाणार आहेस एकटी? पडले सर्व आंबे. परी परी इथे पण या, परी इथे वरती या, वरती या.
मला आंबा खायला नाही. म्हणजे आता तुझा एक पडला ना,
हे हा बघ, हा बघ, इथे दोन पडले. तू चला बघ, एक पडला. ते बघ तिथे तिथे
दाखवा
एकच उचल, तो खराब आहे.
दाखवा.
चल हा बघ. हा ना
हे बघा आमचे काका कसे वर चढलेत बघा.
<laughs> बापरे, ते वरतीच जात चाललेत अजून.
टाका दे दे, जमा करायला लावा, जमा
ते बघा.
आम्ही गावी आलो की आम्हाला खेकडे
करायला लावा.
ए इथे बघ आंबे आहेत. ओय दादा तिथे बघ, तो बघ आवाज आला.
चालू आहे.
हो
कुठे आहेत?
काठी काढली का रे?
हा दिसले.
नाही झालं सत्यानाश. काठीच्या खाली
परीला आमचा हेडशॉट भेटला. आंबा चांगला खांद्यावर पडलाय. परी कसा वाटला बॉडी शॉट?
पाठवला तुला.
हा बघ, इथे पण किती आंबे आहे.
दिल आंबा घे ना.
संकेत.
हे हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, पडला पडला पडला. हे जा जा उचल. नाचतो इथे.
रानगेंडा.
रानगेंडा, रानगेंडा. हे बघा कुठे आम्ही बघा, रस्ता दिसणार पण नाही नक्की.
एक फायदा झाला ना तेवढा तरी.
तुम्ही आम्ही लोक कुठून आलेलो हे पण तुम्हाला समजणार नाही.
कोण नेत नसेल तर तिच्या आईला म्हणजे कसं लोणचं तरी काढेल ती.
हे बघा.
कुठे आहे दाखव.
हे बघ, हे बघ, हे बघ.
हा बघ इथे.
इथे दोन आहेत.
हे बघ इथे संकेत, तुझी काठी इथं इथं लागल.
इथे दोन आहेत. इथे राईटला.
हवा आली, हवा आली, हवा
हे बघ.
हवा आली.
आली, हवा आली.
हा, किती बरं.
अजून अजून अजून.
कुठं पडले?
हे बघ.
ते कपडे वाळत घातले, कोण काढेल ना पाऊस आला तर.
हाय. आणि कुठे आहे त्याला?
तिकडे पुढे गेला कुठे?
जा पिऊ पुढे. हे बघा पडले, पडला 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 तो बघा, एक पडलाय तिथे.
एक पहिला, एक बाकी आहे.
हे दोन्ही पण पडले.
ए!
अजून इथे बंच आहे पिऊ.
हे ज्यांचं मोठं ते मोठं कुठं पडलं?
काय मोठं
त्यांचं मोठं काय माहिती कुठे पडलं.
हे बघ इथे पडले कुठे. अरे असती पिऊ डोक्यात पडायचा.
हा
ए, बस बस बस.
आला आहेत अजून, मार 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 मार.
पियुष, इथे दोन चार आहेत अजून, जोरात मारू तर निघतील, खरंच निघतील.
मार पिऊ अजून.
हा, तिथे तिथे बरोबर.
तो बघ पडले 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 पडले.
काय पाहिजे
अरे तिथे एक त्या साईडला पडला पागल.
आहे अजून आहे.
इथे एक पडला.
तो बघ, तो बघ, दिसला दिसला दिसलाय.
दोन आहेत तिथे.
चला राजा भाऊ, चला याला खाली.
बस झाले, चला.
नाही जायचं काठी तेवढी, काठी
हळूहळू.
नाही जात, तेवढी नाही जात.
तेवढी नाही जायची. मी खांद्यावर येऊ?
ए कोणाला गेला खांद्यावर?
हा, मला घेणार. हा.
चल निघ
ते बघा, ते बघा.
रानगेंडा, चल. हे जावा, चला चला तिथे जावा.
हा हा, एवढे तीन चार पाच.
इथे कुठे पडले?
हे बघा काय चाललंय बघा यांचं, आंबे काढायला आलेत.
ए दादा, तो काढ.
बोलू तिथे पिशवी घेऊन लगेच चालली पकडायला.
आमच्या यांना आंबे खूप आवडतात. हा काकी.
हे बघा एवढे झालेत आंबे आता.
हा, तिथून ये.
हे आमच्या आमच्या झाडाचे आंबे नाही, हे आम्ही चोरीचे आंबे.
अजून त्या पिशवीत आंबे आहेत. <laughs> चोरीचे आंबे.
चोरीचे आंबे. कोकणात हीच मजा असते, चोरीचे आंबे, मग नारळ भेटतो.
<laughs> राईट.
मग अंदाजानं कोणतं चोरलं?
हे घे.
हा, मग तिथेच घे, येऊ नको, अडचणी नाही बोलत मी तुला.
हे बघा, अरे बापरे एकूण हे बघा.
दोन, तीन, चार
हा बघ इथे पण एक आहे.
आणि हा बघ इथे.
कैरी
तो बघा गेला.
इथे पाचवा पडला. हा बघ, हा बघ, हा
कैरी घे, हे घे.
तो दे ना.
बघ,
आय
हा हा.
पडला कुठे अजून?
का बघ,
हा बघ.
हे शी तो खराब आहे.
उचलेल तर बघ खराब.
सगळे आंबे आता काढलेले झाडावरून, कैऱ्याच आहेत पण नाही. बघा पिवळे पण झालेत आंबे अर्धे.
ते बघ, तो घे जरा बघ.
कुठे आहे?
तोच तोच.
हा, बाय झाली.
हाच घेऊ.
नाही बोलो.
हा बघा हा एक चांगला आंबा आहे.
मग तू नव्हती बोलत ना.
हा मला वाटलं हा बघ पाय खाली.
आई ग.
तुला भारी.
हा बघ टाक
अबो पडला. अबो पडला.
तो बघ.
कुठे आम्ही काढू?
ते टाक तुझ्या टाकू थोडा दबाव कमी पडेल. तुझ्या पायाखालचा बघ.
एकदा त्या बोटाला लागलंय आणि ते चीक लागलं तर जखम चिघळेल.
हा,
आंबे जेवढे मी जमा केले ना तेवढे मी माझे घेऊन जाणार आंबे.
जा घरी, चारच मोजून जमा केले, चारच देणार जा.
हा चार नाही, खूप माझ्या खूप जमा केले मी. जा चाललोय आता.
आम्ही
हा हे बघा, हे आता खाली जातोय आम्ही लोक.
ये पुढे.
हे बघा आंबे बिंबे घेऊन घेतलेत आता, पण आता रस्ता विसरले तर रस्ता शोधतात कुठून आलो नक्की.
कशाला रस्ता शोधायचा आहे?
मग हे बघ रस्ता शोधतोय कुठून आलोय.
हे त्यांची पिशवी घेतली.
हा.
कोणाची?
ती सफेदवाली एक पिशवी होती बघ.
अरे यार हे बघ काय
हा, नाही नाही, घेतली घेतली.
आहे पिशवी पिशवी आहे.
नुसतं काय नाही काय हातावर येतंय.
नाही, ते
ती सफेद पिशवी कुठे आहे मग?
आहेत हाय आतमध्ये.
आतमध्ये टाकले.
ना तिथे रुपा.
आमच्या यांना आंबे आवडतात. ते बोल
आता काय
यांच्यासाठी त्यांनी आंबे घेतले.
नाही, ते बोलणार होतं ते गेलं.
हा.
काय काकी, आमच्या यांना चाय बरोबर हे आवडतं.
नाही नाही, तिथं ती येणार बरोबर.
हे बंद करा व्हिडिओ, नाही तर ब्लॉक मध्ये टाकशील.
इथून उतरून उतरून चाललोय, स्लोप आहे पूर्ण.
फटाफट करवाल साफ करायला पण.
काकी बसून जा खाली डायरेक्ट घसरगुंडीवानी. काकी गरपडाचा बस
ए आणि
बापरे,
घसरगुंडी सारखी.
संकेत, बाहेरच्या रूम मध्ये टाकू नका, त्या शीक लागेल त्याच्यामुळे.
अरे बापरे,
अंगणात पलटी मारा.
दीदी तू पडलीस तरी चालेल, पण मोबाईल जपतो.
अरे कुत्र्या.
हा.
त्यांच्या इथे कुत्रे लवर लय आहेत. थांब काकी, मी जातो पुढे.
थांब, तो पुढे जाईल, जा. नाही तिथून जागाच नाही जायला.
ती घाबरते.
अरे इथून तर आलो दीदी वर.
इथूनच. अरे पण ते खाली स्लोप आहे ना, परत इथे घसरण्यासारखं आहे.
हे बघ, ह्याला पकड लगेच, मोबाईल सोड आणि ह्याला पकड.
पप्पा, मी पुढे जातो ना.
जा.
अरे मम्मीची चप्पल महत्वाची की काकी महत्वाची आहे?
आणि मम्मी चप्पल तुटली नाही पाहिजे.
अगं, म्हणजे नीट जावा.
नीट जावा हो.
मम्मी.
हे बघा, हे आवाज देत चालले उगाच.
एवढं नाही ग.
हे आमचं कुत्रं ओरडलं.
कुत्रा ओरडला.
ते कोंबडा हरवतं, पण हे कुत्रं आमचं हरवतं. हो इथून हो.
कुठून जायचंय?
तिकडे जातो.
हो
अरे इथून.
इथे अचानक हे कसं जातो होय तिकडनं फाटू कुठे आता हिंडत चला.
इथूनच आलो.
हे इथून
मग इथूनच मी जायत होतो.
मग तिकडे काय जाऊ काटे फाप.
काय पियुष तू?
हे रॉंग रस्ते सांगतायत.
फट्टू कपडे काढले आहे ना.
हे बघा रॉंग रस्ते, इथूनच
मी बरोबर इथूनच जायचो, आपण इथूनच आलो वर.
होय होय होय.
आलो.
हो, पप्पाचं डोकं काम
अरे तिकडे अडचण आहे,
बापरे.
करते. चला पप्पा,
जाणार का नाही आहे?
तुम्ही गावाला जावा.
काटला घातलं पोरांना कसं नाही धडपडत मध्यातनं चोक जाग्यावर गेलो.
अरे अरे बाई, इथं परत चिखल आला.
वाघ आहे इथे.
वाघ नाही.
असं काही आता आम्ही चाललोय, नदीवर चाललोय. आणि आता संध्याकाळी तर आम्ही निघू, संध्याकाळी निघू. तर ब्लॉग बघत राहा. आणि नदीवर चालले, अर्धे जण पुढे गेलेत. आता ह्या छोट्या मॅडम आहेत माझ्याबरोबर नदीवर जायला.
आई, खालून.
खालून जायचं आहे सर. ते लोक गेलेत पुढे. आता नदीवर पाणी बघू किती काय आहे. असंच एन्जॉय करायला म्हणून चालू. आंघोळ तर सकाळी केली, पण असंच फिरायला.
काल आम्ही बघून आलेलो,
हिची आंघोळ नाही झाली, ह्या दोघा तिघांनी आंघोळ नाही केली कालची, त्यांना नदीवरच करायची डायरेक्ट.
कारण की नदीवर जायचं.
आणि हे बघा, हे दुसरं असं इथून नाही, हे कॅमेऱ्यात नाही दाखवलं, बॅक कॅमेऱ्याने दाखवलं. सो हे बघा, आता आम्ही आंघोळीला चाललोय इथे, म्हणजे असंच नदीत पोहायला चाललोय. पोहता तर येत नाही पण असंच चाललोय.
हा बघा आमचा गावकरी.
हे बघा, हे गावकरी आलेत पाठून,
कोण आलं? अरे बोललो ना येणार म्हणून.
गाग आलेत गा. हे बघा, मस्त असं दृश्य आहे, छान वातावरण आहे.
हो पैसे बरं बरं बरं, तू बरं आहे ना?
आता हे बघा, आता या नदीत आम्ही लोक जाऊ.
तुला आंघोळ करणार आहे आता येणार तू.
चालू आहे. आता मी पण पाण्यात जाते.
काल नाही केले म्हणून मी डबल.
हा, डबल आंघोळ आहे, काल आंघोळ केलेली नाहीये, डबल आंघोळ करतोय.
अरे हा उतरतोय की नाही?
आता आम्ही निघालोय नदीतून. आणि हे बघा, पाटी नदीतून बाहेरच येत नव्हती.
मला भिजायचं.
हा, तेच भिजायचं, अजून तिला पाण्यातच जायचंय. एवढा वेळ थांबली तरी एक तास झाला, एक तास तरी झाला आता पाण्यात.
पाऊण तास झाला परी,
हा. <laughs>
जेवढं राहील तेवढं कमी आहे.
एक तास पण
चला तर आम्ही निघतोय, ती
मग
तुला पण तयारी करायचं आपल्याला.
दोघं येत आहेत पाठून, ते तिघं जण आहेत, ते येत आहेत तोपर्यंत आम्ही पुढे निघालो, कारण की पाण्यातून आल्यावर भूक लागते. आता जेवणार आहे घरी जाऊन पहिला.
फणसाची भाजी.
फणसाची भाजी आमच्या घरचा मेन्यू आहे. हे बघा, मस्त हिरवगार असं वातावरण आणि मध्येच नदी आहे, तिथे तिथे गेलेलो नदीवर.
तिथे आम्ही गणपती विसर्जन करतो तिथे.
हां, तिथे गणपती विसर्जन पण होतात. सो आता घरी जाऊया लवकर, पाऊस पण पडण्याची आता शक्यता आहे, कारण की आता काळोख झालाय, ऊन होतं सकाळपासून खूप, पाऊस जरा पण नव्हता. सो आता घरी जातोय, ब्लॉग बघत राहा. सो गाईज, आता आम्ही STसाठी थांबलो होतो आणि आम्ही घरातूनच लेट निघालो.
हिला झाला लगेच चालू. एसटीला थांबलो होतो आता आम्ही.
आणि हे बघा, आमची ST गेली, सुटून गेली ST. त्याच्यामुळे इमर्जन्सीसाठी आम्हाला एक टेम्पो भेटला. आता सगळेजण आम्ही टेम्पोने जातोय. भेटला तर महत्वाचं आहे काहीतरी.
पहिला आम्ही नाणीजवळून जायचं तेव्हा गाडगे पाटील सिमेंटचे लई त्रास प्रॉब्लेम.
हे बघा, मस्त असा आता पाऊस पण पडतोय आणि बघू शकता, हे बघा
अरे ते येत आहेत की नाही
आता आपण पण असं गणपती.
किती मस्त असं छान दृश्य आहे पाठी.
संकेत?
आणि ही दोघं फणस आणायला गेले, दोन फणस घेतलेत, ते फणस आणायला गेले, ते अजून आलेले नाहीयेत. आणि बिचारे ते काकांना पण थांबवलं, टेम्पोवाल्या काकांना. सो आता मी ब्लॉग इथेच एंड करते. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला, काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि खूप जास्त शेअर करा. पार्ट 1 पार्ट 2 दोन्ही पण लाईक करा, खूप जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आणि आमचं कोकण बघा कसं आहे, माझ्या मामाचं घर, कमेंट करून नक्की सांगा. Thank you.